या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
अहिल्यानगर जिल्ह्यातील मातंग समाजातील एका तरुणावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर मातंग समाजाच्या वतीने टायर जाळून तीव्र आंदोलन करण्यात आले. अहिल्यानगर जिल्ह्यातील मातंग समाजातील तरुणावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ सोलापुरातील मातंग समाज आक्रमक भूमिकेत उतरला आहे. निषेध म्हणून सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर टायर जाळून तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक मागील काही वेळेपासून पूर्णपणे ठप्प झाली होती. रस्त्यावर आगीचे व धुराचे मोठे लोट दिसत होते, त्यामुळे प्रवाशांना अडचणींना सामना करावा लागला. पोलीस प्रशासनाने घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. अहिल्यानगरातील घटनेविरोधात कठोर कारवाईची मागणी करत मातंग समाजाने न्याय न मिळाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा दिला.
अहमदनगर जिल्ह्यातील सोनाई या गावामध्ये अ, संजय वररेकर अ, वैरागेकर या तरुणावर जो प्राणघातक आणि जातीयवादी जातीय विषमतेतून जो हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज सोलापूर पुणे हायवे या ठिकाणी अ, रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तरी आमची मागणी अशीच आहे की त्या घटनेची सी बी आयद्वारे चौकशी करण्यात यावी व त्यांच्यावर कठोर आणि कार कडक कारवाई करून, ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करून त्यांच्यावर जी काही कायद्याच्या चौकटीत बसेल अशी कारवाई करून त्यांना य- क- कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा, हीच आमची विनंती आहे.